गेल्या काही दिवसांपासून मापाडी कामगार तसेच कांदा व्यापारी यांच्यातील वादामुळे कांदा लिलाव बंद असल्यामुळे पिंपळगाव बसवंत बाजार समितीतील मापाडी कामगारांनी आपल्या प्रलंबित प्रश्न हे त्वरित मार्गी लावावे या मागणीसाठी सरणावर बसून आंदोलन केले आहे.
बाजार समिती आचारसंहिता काळात कामगार विरोधात निर्णय घेत असल्यामुळे त्या विरोधात कामगारांनी सरण रचत त्यावर बसत आंदोलन केले असून दोन जणांना तरी आत्महत्या करण्याची परवानगी द्यावी अशी मागणी यावेळी मापाडी कामगारांनी केली आहे.
समिती या ठिकाणी चालू केलेली आहे. आज पंचवीस वर्षापासून तुमची माझी रोजीरोटी त्याच्यावर आहे. शेतकऱ्यांच्या हिताच्या आड कोणीच त्या ठिकाणी येऊ नका. शेतकरी हा बळीराजा आहे, बिचारा पिचलाय. आणि तुमचाही प्रश्न आचारसंहिता झाल्यानंतर आपण स्वतःहून सांगितलं, एक चाळीस पंचेचाळीस दिवस अधिकाऱ्यांना निर्णय घेता येत नाही, आम्हाला निर्णय घेता येत नाही, सरकारला निर्णय घेता येत नाही. एक आचारसंहिता संपल्यानंतर मुंबईला त्या ठिकाणी जाऊ, स्वतः कामगार तुमचं मंत्रालय असेल, पणन असेल, एकत्र येऊन हा प्रश्न कायमस्वरूपी त्या ठिकाणी मार्गी काढू. हा वाद तर खरं व्यापारी आणि कामगारांमधला आहे. मार्केट कमिटीच्या संचालकांचा आणि चेअरमन व्हाईस चेअरमनचा कुठलाही संबंध नाही. पण दोन्ही घटकांनी कामगार कामावर आले, व्यापारी आले नाही ते निलाव होत नाही. आपण शेजारी बघितलं, एक महिन्यापासून त्या ठिकाणी निलाव चालतात, एक हमाल नाही, एक कामगार नाही, तिथले निलाव चालले, तिथं कोणती सोयी सुविधा नाही. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी म्हणतात कशासाठी तुम्ही उभं केलं, तुम्ही पण कुलूप लावून घ्या. पण अशा परिस्थितीमध्ये आपण मिटिंग घेऊ. एकदा नाही, दोन दोन तीन तीन वेळेला मिटिंगा घेतलेल्या आहेत. शेतकऱ्यांच्या हितासाठी तो निर्णय घेतलेला आहे. माझी आपल्याला सुद्धा सर्वांना विनंती आहे, एक पंधरा वीस दिवसांनी या ह्या निवडणुका संपल्यानंतर निश्चितच माळी साहेबांशी त्या ठिकाणी बोलणं झालेलं आहे, कलेक्टर साहेबांशी बोलणं झालेलं आहे, डी डी आर साहेबांशी बोलणं त्या ठिकाणी झालेलं आहे. तो जो तुमचा प्रश्न असेल, व्यापाऱ्यांचा असेल, कामगारांचा असेल, त्या ठिकाणी बसून त्या ठिकाणी मार्गी लावू. एवढाच प्रश्न आहे. खोटं बोलून तर इथं काही चालणार नाही, कारण तो प्रश्न काही तुमच्या माझ्या हातातला नाही. आज समजा आपण काही केलं, उद्या मार्केट तुम्ही म्हणता बंद करा, काय तुम्हाला भेटणार आहे? तुम्हाला रुपया भेटणार आहे?
नाही, पण आज महिन्यापासून मार्केट बंद आहे काका, महिन्यापासून मार्केट बंद आहे.
मरणार शेतकरी. हा,
निदान पोरायला कामावर तर रुजू व्हायला पाहिजे का नाही?
आमचं म्हणणं तेच ताई आहेत, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत.
मग आम्ही तुमचे आहे, आम्ही खरंच आपला संबंध आहे.
आणि आम्ही तेच आज पण सांगतो, काल पण होतो, आज पण आहे, उद्या पण राहू. तुमचा जो प्रश्न असेल निश्चित शासन दरबारी जाऊन आपण त्या ठिकाणी मार्गी लावू.
बाजार समिती आणत असेल आणि बाजार समिती बेकायदेशीररित्या चालू लिलाव बंद करून, बंद लिलाव पुन्हा चालू करून, पुन्हा चालू करून, पुन्हा बंद करून अशी प्रक्रिया करून कामगारांना वेठीस धरत असेल तर आजच्या दिवस जे सरणावरती बसलेले आहेत, उद्या ही याला काडी कोणीतरी लावल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याचबरोबर बाजार समितीला माझी विनंती आहे आणि संघटनेच्या वतीने इशारा आहे, जर उद्या तुम्ही मापारी आणि हमाल माथाडी कामगार यांच्या व्यतिरिक्त यांच्या विना जर तुम्ही लिलाव करणार असाल तर हा माथाडी कामगार कांदा लिलाव बाजार समितीत होऊ देणार नाही. त्याचबरोबर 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 खाजगी बाजार समित्या सुद्धा बंद पाडण्याची ताकद, खाजगी बाजार समित्या सुद्धा बंद पाडण्याची ताकद या कामगारामध्ये आहे. आणि उद्या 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 हाच बाजार समितीचा बेकायदेशीर लिलाव जर कामगारांच्या व्यतिरिक्त होणार असेल तर उद्या खाजगी बाजार समितीचा लिलाव सुद्धा बंद आम्ही करणार. आणि यानंतर जर काही सामाजिक जर काही सामाजिक उद्रेक होत असेल आणि जर काही कायद्याच्या दृष्टीने जर कायदा सुव्यवस्था बिघडत असेल तर याला फक्त आणि फक्त बाजार समितीच जबाबदार राहील.
N T V news Marathi, Nashik.